हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज टिफिनसाठी फरसाणची सुकी भाजी बनवणार आहे. हे बघा, टिफिनसाठी बनवायची आहे. चला मग करू. हे बघा, तेल तापायला ठेवलेलं आहे आणि तापलं पण. त्यामध्ये अर्धा चम्मच आपण जिरं ॲड करू छोट्या चम्मचने, आणि बारीक कट केलेला कांदा, कांदा बऱ्यापैकी घ्यायचा आहे आणि कांद्याला छान असं परतून घ्यायचं आहे. कांदा परतून झाला, आता आपण थोडा कढीपत्ता ॲड करू. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता टोमॅटो ॲड करू आपण, एक बारीक चिरलेला. याला असं छान सॉफ्ट होऊ द्यायचा आहे टोमॅटोला. आता यामध्ये थोडं अर्धी चमच हळद ॲड करायची आहे आणि लाल तिखट, तिखट आवडीनुसार, आणि अर्धा चमच धने पावडर आणि अर्धा चमच गरम मसाला. याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं पाणी ॲड करू आपण, जास्त नाही करायचं. आणि याला असं मिक्स करून घ्यायचं. आणि टिफिन म्हटल्यावर टिफिनचं टिफिनची भाजी आपण खूप जास्त नाही बनवत ना, त्यानुसार घ्यायचं आहे. छान सुकी भाजी, याला सॉफ्ट असं परतून घ्यायचं आहे. हे बघा, छान आपलं सॉफ्ट टोमॅटो, कांदा, सगळा मसाला छान सॉफ्ट शिजून झालेला आहे. आणि टिफिनची भाजी खूप झटपट होऊन जाते. चवीनुसार आपण मीठ ॲड करू यामध्येच. आणि घाई असते ना टिफिनची, तर ही भाजी नक्की ट्राय करा. फक्त फरसाण आणून ठेवायचं काम आहे आणि कधी पण आपण घाईमध्ये बनवू शकतो. आता झालं, यामध्ये आपण हे फरसाण ॲड करू आणि छान याला असं मिक्स करून घ्यायचं. नक्की ट्राय करा. आमच्याकडे बऱ्यापैकी चालते ही वाली भाजी, कारण मला पण टिफिन द्यायला लागते. टिफिनसाठी मी नेहमी असं वेगळं काहीतरी असं एखादी वेळ छान बनवून बघा, छान वाटते. असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण थोडा सांबार ॲड करू. याला पण असं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता पाणी वगैरे काही ॲड करायचं नाही आहे, ते टोमॅटोचं पाणीमध्येच आपलं फरसाण छान सॉफ्ट शिजून जाते. ए हे आमची मिनी आहे ना, मध्ये मध्ये फडफडत राहते. हे बघा, आणि छान सेंट सुटलेला आहे. आणि याच्यात मध्ये काही आपलं जास्त काही ॲड करायचं नाही आहे.
सुकी आणि टेस्टी भाजी नक्की असं ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. झाली आपली फरसाणची भाजी तयार. थोडं वाफेमध्ये होऊन जाते ते. हे बघा तयार. मी एक मिनटं छान असं परतून घेतली होती. आता मी गॅस बंद केला आहे. ट्राय नक्की करा. झाली आपली भाजी तयार.